ओम नमः शिवाय नमः, ओम नमः शिवाय. मंडळी, आपण गेली बरेच दिवस झालं आत्मकथन बालपणीच्या आठवणी हा कार्यक्रम ऐकत आहात आणि या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. खूप लोक बारकाईनं ऐकत आहात आणि आपल्या प्रतिक्रिया मला कळवत आहेत. तर माझ्याकडे जी उपलब्ध झाल्यात आणि जी थोडक्यात असणाऱ्या जी प्रतिक्रिया आहेत, ज्यांनी पाहिला कार्यक्रम, अशा मंडळींच्या प्रतिक्रिया आणि परत त्यांचं नाव आपण ऐकूया. तर सर्वप्रथम आपण पहिली प्रतिक्रिया पाहूया. हे दोन तीन दिवसामधल्यात बरं का हे. महाराज, माझे नाव संजय दगडूबा खरात, देऊळगाव राजा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. महाराज, तुम्ही जे आत्मकथन सांगत आहात ते मला खूप खूप आवडले आणि मी तुम्ही आयुष्यात घडलेला प्रसंग सांगितला तसाच काही प्रमाणात माझ्या आयुष्यात पण घडलेला आहे. त्यांनी बरंचसं लिहिलं आहे, पण सगळ्यांना वेळ पुरला पाहिजे सगळ्यांच्या प्रतिक्रिया वाचण्यासाठी, म्हणून मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं. तर बऱ्यापैकी प्रतिक्रिया केली, कळवली त्यांनी, तर खूप खूप धन्यवाद. त्यानंतर त्यांनीच लिहिले खाली, आणि आपण आपले आत्मकथन भाग चालू असू द्या, खूप छान आहेत, धन्यवाद. तर अतुल कोलगुड यांनी पण प्रतिक्रिया दिली आहे. ओम नमः शिवाय दादा, ते दादा म्हणतात मला. संकट किंवा अडचणी येतात, पण त्यातून निराश न होता मार्ग काढायचा, नामस्मरण करत राहायचं, हे शिकायला मिळालं. आणि आपण जी विचार करतो तो सतत करत राहिला तर तो विचार सत्यात उतरतो. आणि त्याच्यानंतर असं पुढे एक त्यांनी प्रश्न केला आहे, एक प्रश्न आहे त्यांचा, नेहमीच मन आपलं एक नेहमीचा मंत्र आहे ओम नमः शिवाय, तर तुम्ही ओम नमः शिवाय नंतर नमः पण म्हणायचं हे कसं ठरवलं, कोणी सांगितलं का तुम्हाला, यातून कळलं. तर दादा त्याचं कसं आहे की हे मला सुचलेलं आहे माझ्या अभ्यासातून, मला काही अनुभव आले त्याच्यामुळं मी हे समजा ठरवलं आणि त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होत गेला. तर त्यानंतर आहे ओम नमः शिवाय नमः. महाराज, तुम्ही पण खूप खूप हुशार होते शिक्षा शिक्षणामध्ये. आणि दुसरी गोष्ट, आजचा पण मी दहावा भाग आत्मकथनाचा खूप खूप आत्मकथनाचा ऐकला, खूप खूप आवडला.
आप आत्मकथनाचा खूप आवडला, खूप छान आवडला महाराज. आणि दुसरी गोष्ट, माझा उद्याचा अभिषेक करा. त्यांनी एक मेसेज केलेला आहे, तर असू द्या. हे कळवता सोपान पांचाळ. तर त्यानंतर बालपणीच्या विनाकारण दटवणे रट्ट्याने आणि एवढा खडतर जीवनाचा प्रवास हाच खूप वाईट वाटत वाटतं ऐकायला महाराज, छान वाटतं, पण तेव्हा त्या कोवळ्या मनावर सर्वां सर्वांचा किती परिणाम झाला असेल, याची झेल असेल, किती झेलावं लागलं असेल, हे सगळं कसं सहन केलं तुम्ही ते बा बालपणी, तुमच्यात एवढी क्षमता कल्पना करवत नाही. ही प्रतिक्रिया दिली आहे यशोदा साळगावकर या ताईंनी. त्यानंतर एक, महाराज तुमच्यासारखे आत्मकथन कोणीही सांगणार नाही आणि पाठीमागेही सांगितले नाही कुणी आणि पुढेही सांगणार नाही आणि कुणी ते कुणी हे ऐकून खूप नाही आत्मकथन ऐकून खूप खूप मनाला समाधान झाले. तुमचे मनापासून अभिनंदन. ही प्रतिक्रिया दिली आहे मोहन शामराव गाडवे यांनी. सुनीता भरत गोरे यांनी पण प्रतिक्रिया दिली, खूप खूप छान, खरंच तुमचा जीवनाचा प्रवास खडतर होता पण देवाची साथ होती, खूप छान वाटतं ऐकायला. त्यानंतरची प्रतिक्रिया आहे, खूपच छान महाराज, विद्यार्थी विद्यार्थी ते शिक्षक खूप सुंदर, मनापासून केलेली प्रार्थना सफल होते, हा माझा पण अनुभव आहे. आत्मकथन कार्यक्रम आजचा दहावा भाग आहे. कार्यक्रम खूप सुंदर पद्धतीने चालू आहे. व्हिडिओ आवडला तर ही गणेश सोनवणे यांनी प्रतिक्रिया दिली होती. तर त्यानंतर परत यशोदाताईचीच प्रतिक्रिया आहे, यशोदा साळगावकर यांनी दिलेली आहे. तर त्या म्हणतात, महाराज तुमचं आत्मकथन ऐकताना रा ऐकतच राहावं असं वाटतं. ज्यावेळी मुलं एवढी शिकायला बघत नव्हती तेव्हा तुम्हाला शिकायला आवड, तुमची शिकण्याची आवड आणि तुमची शिकण्याची धडपड हे कौतुकास्पद आहे. ईश्वर कृपेने तुम्हाला डायरेक्ट फायनलची सातवीची परीक्षा द्यायला मिळाली, हे मात्र छान वाटलं. पुढे काही होत पण तुमची शिकण्याची इच्छा पूर्ण झाली याचा आनंद झाला. तुमच्या गुरुजींचे तुम्ही खूप खूप ऋणी आहात. तुमची शिक्षण घेण्याची चिकाटी, आवड, तुमचे प्रयत्न, धडपड, गाईला चारून आणून शिक्षण घेणे हे सर्व विचार करण्यासारखं आहे, वाखाणण्याजोगे आहे. तुम्हाला कोटी कोटी प्रणाम.
अजून एक प्रतिक्रिया दुसरे कुणाची, सोपानचीच, सोपान पांचाळचीच आहे. ओम नमः शिवाय महाराज, गुरुचे महत्त्व काय असते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आज खूप खूप काही ज्ञान सांगितलं. गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा. आजचा पण खूपच छान व्हिडिओ होता, आवडला महाराज, धन्यवाद. हे सोपान पांचाळ यांनी प्रतिक्रिया दिली. त्यानंतर सुनीता भरत गोरे यांनी परत एक प्रतिक्रिया पाठवली. या खूप छान सांगितले गुरुजी, खूप छान सुंदर सांगितलं, अभिनंदन. ठीक आहे, आनंद वाटला एक. हां, आता कुणी कुणाची प्र रेणुका विष्णू किरळकर यांनी काय लिहिलंय, खूप छान वाटला आजचा व्हिडिओ, आजचा भाग, खूप काही शिकायला मिळतं. त्यानंतर मोहन शामराव या गाडवे यांनी पण प्रतिक्रिया परत केलेली आहे. याचे आजचे आत्मकथन बालपणीचे विचार भरपूर सांगितल्यानंतरही तुमचे मनापासून अभिनंदन करतो आहे. प्रतिभा अनिल महाले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बाबा नंतर ते ऊसाच्या शेतात म्हैस सोडल्यानंतर काय झालं ते पण कळवा. हो, जरूर कळवणार आहे ताई. त्याच्या व्हिडिओ टाकलेला आहे वाटते बहुतेक, जरूर तुम्ही ऐका, तो कळेलच तुम्हाला. त्यानंतर शकुंतला दत्तात्रय करतो औरंगाबाद इथून प्रतिक्रिया कळवत आहेत. ज्या अंगी मोठेपण त्या अंगी यातना कठीण, त्याप्रमाणेच आपले जीवन व्यतीत झाले आहे, त्या आपल्या जिद्दीला सलाम करते. तर सर्वांचे धन्यवाद मागतो, म्हणतो, करतो तुम सगळ्यांना. आणि तुम्ही प्रतिक्रिया दिल्या, आता जशा प्रतिक्रिया येतात तसं मी वाचण्याचा प्रयत्न करील, कारण मला दिसण्याचा बी थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे कधी चूक शब्दाची चूक होऊ शकते, समजून घ्या. तर तुम्ही प्रतिक्रिया जरूर द्या, कारण तुमच्या प्रतिक्रियेवरच माझा हा कार्यक्रम आधारित आहे. कारण मला तुमच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतरच मला पुढे अजून भाग करण्यासाठी एक उत्साह होई वाढेल, मिळेल. तर असो, सगळ्यांचे मी आभार मानतो आणि आजचा हा आपला आत्मकथन याच्या प्रतिक्रिया हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.